जय श्रीराम मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्मवर आलो आहोत आणि रुद्र डेअरी फार्मची खासियत मित्रांनो, दुधाची 100% खात्री दिली जाते. 2 टायमाचं 4 टायमाचं मोजमाप करून ही गाई उपलब्ध होतात. आणि गिर गाय यांच्याकडे मित्रांनो रोज तुम्हाला 10 ते 15 गिर गाई उपलब्ध असतात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्यासोबत आज दिगंबर शेठ आहेत. दिगंबर शेठ, आज किती गाई आहेत आपल्याकडे?
आता आपल्याकडे तर 25 गाई आहेत सारे.
25 गाई आहेत. तर ही 1 नंबरची गाई आहे. काय दर लावला हिचा?
हिचा आपण आहे ना 60,000 सांगून 55,000 फायनल घ्यायचे आहेत आपल्याला. ही भावनगर नसलची गाई दुसऱ्या हाताची.
55,000 फायनल. पाहता मित्रांनो, काशीचा आकार पहा गाईचा, सडाचं अंतर पहा आणि गायची क्वालिटी पहा. काय होईल म्हणले?
हिचे 45,000 रुपये फायनल होते.
45,000 क्रॉस असल्यामुळे का?
हा.
पाहता मित्रांनो, एक कांक्रीज क्रॉस गाई आहे आणि कलर पाहता पूर्णतः व्हाईट कलरमध्ये गाई आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किती होईल म्हणले फायनल?
45,000 रुपये फायनल होते.
क्षमता काय राहील सर दिगंबर?
10 लिटर पर्यंत.
10 लिटरपर्यंत राहील.
हो.
हा, हे 3 नंबरच्या गाईचं काय सांगताय?
3 नंबरची आहे ना, एक 10 ते 12 दिवसाची कच्ची आहे. ही गिरमध्ये आहे आणि दुसऱ्या हाताला खाली होती.
हा, 3 नंबरची गाय किती होईल म्हणले फायनल?
हिने पहिल्या हाताला 8-9 लिटर. हिचे 60 सांगून 55 फायनल होतील.
क्षमता काय राहील याची?
हिचे 10-11 लिटरची क्षमता राहील.
मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या गायचा, गायचा काशीचा आकार पाहून घ्या मित्रांनो. गायची क्वालिटी पहा. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. 3 नंबरची गाय आहे. हा, 4 नंबरच्या गायचं काय दिगंबर शेठ?
ही 4 नंबरची गाई ना काबरा गिरमध्ये आहे, काळी काबरी.
हा, काय होईल म्हणले फायनलीचं?
65,000 रुपये फायनल होतील.
5 नंबरची गाय, दुधाची क्षमता 12 लिटर.
हो, 12 लिटर खात्री करून दोन्ही टायमाची.
माथा पहा मित्रांनो गायचा
होय,
आणि गायचं काशीचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर पहा. अशा क्वालिटीची गाय आहे. किंमत काय होईल फायनल?
65,000 रुपये.
ओके. दिगंबर शेठ, ही 6 नंबरची गाय काय सांगते याचं?
हिचे 70,000 रुपये सांगतो आपण, 65,000 रुपयाला फायनल होईल.
दुधाची काय क्षमता आहे?
तिसऱ्यांदा. इथे 12 ते 13 लिटरची क्षमता आहे.
किती दिवस बाकी तिला?
एक 5, 7 ते 8 दिवस घेईन.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार आणि साईज पण खूप मोठी गाय.
हा,
पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे. पाहताय 6 नंबरची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती वेळ म्हणले मित्रांनो? 60,000 ही गाय तुम्हाला उपलब्ध आहे.
ही बच्चा घे इकडे वर.
गायची क्वालिटी पहा, गायची साईज पहा. ही 6 नंबरची गाय, क्वालिटी पाहून घ्या. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. दिगंबर शेठ,
ही एक आहे
ही 7 काय होईल जस?
दुसरे. हिची किंमत 65 सांगून 60,000 रुपये फायनल होतील.
60,000 फायनल होईल.
फायनल होतील.
दुधाची काय क्षमता राहील याची?
12 प्लस.
12च्या पुढे राहील.
हो
पाहताय मित्रांनो,
हो हो.
अशा क्वालिटीची गाय आहे.
खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठ्या मापाची गाई आहे. पाहता, काशीचा आकार पाहून घ्या. हा, वेलेली 8 नंबरची गाय काय सांगताय?
ही 8 नंबरची गाई आहे ना, आत्ता सकाळी वेली, गाडीतून आल्या आल्या वेली. हिला खाली खोंड झालाय. हिची एक 9 लिटरची गॅरंटी.
काय म्हणले 8 नंबरच्या गाईचं?
हिची आपण 50 सांगून 45,000 रुपये फायनल.
दुधाची काय क्षमता आहे?
या 8 ते 9 लिटरची खात्री राहील हिची.
मोजमाप करून देत आहे.
हो.
मित्रांनो, काशीचा आकार पहा गाईचा आणि गाईची दुधाची 100% खात्री दिली जाते. स्वतः या दूध मोजमाप करा, गाई खरेदी करा. 2 टायमाचं, 3 टायमाचं, 4 टायमाचं. हे 9 नंबर गाय काय सांगता येतं?
ही दुसऱ्या हाताला खाली होती. गाईन कालवड एकत्र जर घेतले तर 51,000ला फायनल आहे.
हा, गाय आणि कालवड किती हजाराला?
हो, 51,000 रुपयाला.
51,000ला गाय आणि कालवड.
हा, 7.5 महिना गाभण.
आणि फक्त गाय घेतली तर?
गाई घेतली तर 40,000 रुपयाला.
पाहता मित्रांनो, फक्त किती महिने गाभण आहे?
7 महिना गाभण, सध्या दूध नाही.
सध्या दूध नाही ना मित्रांनो, फक्त 3 महिन्यातच गाई व्यायला येईल.
आणि गाईन कालवड घेतली तर 51,000 फायनल.
पाहताय,
ह्या गाईचीच कालवड ही.
याच गायची कालवड आहे ना.
हो,
पाहता मित्रांनो, गायन कालवड घेतली तर तुम्हाला किती होईल फायनल?
51,000 रुपये फायनल.
51,000 दोन्ही मिळतील. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.